इथं सांगतंय की ज्याला एकर जमीन कमी असेल त्याला पैसे जास्त आहेत आणि ज्याला जमीन जास्त असेल त्याला पैसे कमी आहेत.
असं आहे बाबा नो.
तुम्हाला डबल निवडून द्यावं.
अहो नोकरीचं गडी आहे त्याच्यात किती
अरे मागून खाणाराला सरकारनं दारिद्र्य रेषेची कार्ड दिली ती नोंद धरून, माहित आहे का?
हा जरा
बरोबर आहे, बरोबर.
तसं ही नोंद आहे आपली.
आपली नोंद आहे,
अशी पटी म्हणल्यास गावी इकावं लागल आपल्याला.
आणि चला कार्यक्रम ठरवून घेऊ येऊया.
ठरवायचं चला.
हा जायचं पंच कमिटीनं आपण भरायचे.
आपले आपण पैसे भरूया. हा बर बर बर.
झाला हे विनोद झाला, कुणाला बोलायचं नाही. कुणी तुम्ही जाऊन पंच कमिटीला बोलवून आणा, लगेच घेऊन या.
आता लगेच जाऊन. ए चला रे, चला.
हे या. हा तिथंच कार्यक्रमाचं ठिकाण वास या लागला,
बघा काय झालं, वास या लागलाय कार्यक्रमाच्या ठिकाणात,
नवा आवाज या लागलाय कार्यक्रमातल्या लोकांचा, वाज होतय काय रेसलचा रेसल आहे
आवाज या लागलाय, वाजते वाजते रेशन चालू असेल त्यांची, बघाय कोण असलं तर बोलवून घ्या.
बघा रे.
घ्या बोलवून घ्या आणि लगेच सुपारी ठरवून टाकू बरं का.
अरे वा वा वा, काय झालं?
वावटळ आली, वावटळ.
वावटर
वावटळ नव मालकीन दिसते काय की
कोणाची कार्यक्रम?
फडाची या.
हा उसाच्या, उसाच्या फळाची.
हा
पार्टीची मालकी तमाशातली
हा
अरे माणसावर ओरडू येत आहे का?
अशानं तमाशा ठरवायचं बोल की.
बोलू का?
बाईचा गळा लपडून गेलाय आणि तू काहीतरी बोलतोय त्या बाईला.
हा
ओ बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
काय घोटाळा आहे काय कार्यक्रमाचा?
वाटीवर नेम धरला काय म्हणते आल्या आल्या तुम्ही?
काय याला घालवला शान्या माणसाला, तुम्ही जावा थोरात.
शाना माणूस पाहिजे गावात बोलल्याने बोलतोय यार, मोठं बाया माणसाला कसं बोलावं माहिती पाहिजे.
हा हा
हा का गावात
शाना सुरता माणूस जाणता जोगता, हे जुनता जुनता
जोगता. हा हा हा
झोपता का ही जडा लागा?
नाही, या जाऊन बोलू.
बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
बरोबर.
लय शिकलेला आहे रे हे.
काय झालं?
ती म्हणली वाटीत काला करून खावा.
वाटीत काला करून खावा.
ती वाटीत काय म्हणली हो असं?
अरे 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 जन्माला आला ह्याला पाणी वाहून मेला.
वाटीत हलवून म्हणली काहीतरी.
काय
आई ना जाईना, ह्याच्यासाठी तर तुम्हाला मी घेऊन येत नसतो.
मग
चांगले
आणि लगे घरात मी बाहेर पडलो का पप्पा आम्हाला पण न्या.
तो आमचा बाप आहे.
चांगल्याची आबरू घालवणार आहे. जा.
ओ bye Namaste, my name is Govind Patole.
Hello mister, what is your name? हा हा, Yes.
एवढं येत नव्हतं काय
लका असलं मला येतंय की,
असं कवा बोलायचं आहे तुम्ही?
मग खावा बोंबलायचं.
मला कुठं माहित होत असलं होणार आहे पुढं ते.
ए तू तू बोल.
येतंय का?
अरे मग
या जाऊन बोलू.
उग गावात निवडून आलोय काय.
हा
बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name फ्यास फ्यास फ्यास.
काय प्यास प्यास.
काय प्यास प्यास मधलं कवा बोंबलायचं आहे तुला?
तू काय म्हणला होता की मध्ये काय आहे अजून?
इकडे तुला सांगतो समजावून. ती बाय काय म्हणती गेल्या बरोबर माहित आहे का?
Hello mister, what is your name?
पण तुम्ही नीट सुधरून सांगा
Hello mister what is your name अशी ती बाय म्हणली का तुम्ही लगेच काय म्हणायचं?
म्हणले.
काय म्हणायचं?
My name is.
My name.
हा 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 जमतंय जमतंय
हा आयला
हे त्याच्या आईला माझं वजन लय कमी लागलं आता.
शिकतंय शिकतंय.
नाही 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 नाही, हुद्दा वाढतोय, हुद्दा वाढतोय.
कमी नाही, जरा हलायचं थोडं. हल्लं की वजन वाढतंय.
बघू आताच्या वाणी.
My name is.
हा
आता वजन वाढलं बघ.
हे काय?
ही शान
तुला काय करायचं पुढं आणि सांगतोय की My name is ladies.
सांग सांग सांग. My name is लेडी.
हा,
आता खाच खाच बसला.
तिला वाटतंय चेअरमन साहेब पुढे चालल्यात.
तू फॅक्टरीचा चेअरमन होतोय आपला.
मग सिगारेट पेटलेली आहे का बघा.
पेटवून आणायची का?
हा पेटवून आणू का?
ये गाळा इथं दोन चार खिशात टाकतो का?
बायने bye Namaste,
Hello mister, what is your name?
Bye Namaste, bye Namaste.
Hello mister, what is your name?
My name is lady.
आ अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज.
याला काय झटकं बसायचं?
खिशात हात घालते ती, खिशात हात घालते ती.
बायला वाटलं चेअरमन साहेब पुढे निघाले, रोका कधी करते. अरे अरे बाय नादवलीच गपके.
लय लादवली माझ्या.
याला नीट सांग समजावून.
सांग बाबा तू.
लेडीज म्हणजे कोण होतोय माहित आहे का?
चेअरमन मग
अल्ला का चेअरमन कुठला आला का तू बाय होतो या.
तो सांगितलंय का?
अयो
तरी म्हणलं एवढी चिटकून बाय कशी चालते.
नाही नाही नाही, चांगलं आहे.
ओ बाय, त्याच काय यांचं सोडा,
हा हा, आणि तुमचं धरा
हा,
काय मनावर तसं नाही बाय, आम्ही गावातले कलावंत माणसं आहे,
नाही का? अहो मनावरच. हा
हा.
गावचे कार्यकर्ते आहे म्हणा.
हा, कलावंत आहे,
गावातले काय बी करते माणसं आहे आम्ही.
काय बी
काय बी करते.
कार्यकर्ते.
करते, काय बी करते म्हणजे काय चोऱ्या करते, किस कापते.
रोड दुरुस्त करते, कार्य करते.
हा, कार्य करते.
हा
कालच या दोघांनी संडासचे पैसे सारे संडास खाल्ले याने,
हा हो, संडास खाल्लं.
हे संडास तयार करून दिले याने.
हा हा, टीम
हा,
गावचे प्रतिष्ठित व्यक्ती आहे.
राबवली. हा,
हे
हा, आणि त्यातून हे चित्रपटामध्ये बी काम करतात. आम्ही सुद्धा नाटक बसवलेलं आहे.
चित्रपटामध्ये
आणि त्यातनं आम्हाला कार्यक्रम न्यायचा आहे,
हो,
हा
तेव्हा कार्यक्रम ठरवण्याकरता आलोया. तुमच्यात कलावंत किती आहेत सगळे माणसं?
सगळी हा आहेत ना, 15 कलावंत आहे.
सर्वी
15
हा, आणि 10 मुली आहेत.
म्हणजे मेलेले आहेत काही जीवन,
मुली.
मेलेल्या कशाला हो?
इतके कलाकार आहेत
अहो 85 कलाकार आहेत तशी.
यांचं मोठं आहे की रे.
काय संच बोंबला मार खायचं बोलू नको
संच संचच की
हो शाने, जरा तोंड सांभाळून बोला.
बाय, माणूस आहे आता पहिल्या आणि आमचं अंग नाही राहिलं मार खायला. हा
बायाचा मार किती लागायचा आहे आपल्याला पुचू पुचू.
हा
त्यांना बोल नीट.
बाय बघ, आमच्या गावची यात्रा, यात्रेनिमित्त गावात कार्यक्रम न्यायचा आहे, तेव्हा आम्हाला एक चार दोन गाणी म्हणून दाखवा, काय असेल ते लगे विषय ठरवून टाकू.
हा, असं
हे गायक आहे आमच्या गावातला,
हे गायक
नंबर 1
तुम्हाला वाटतंय काय ह्याच्या आवाजाचा फोटो काढून नेल्या तर परवा.
नंबर त्यांच्या आवाजाचं.
नंदा, तू बोलून तर सुधरत जा, नाहीतर सुधरून तर बोलत जा.
हा.